माझा ड्रेस झालेला आहे पूर्ण कुर्ता शिवून, तर म्हटलं तुम्हाला तो दाखवून देऊ. मी तुम्हाला सेम याच कलरची आहे आणि त्याला मॅचिंग करायला इकडे खाली अशी लेस होती, या प्रकारची तिथे होती, तर ती अजिबात त्याला सूट नव्हती होत, म्हणजे हाताचं वेगळं आणि ते दिसत होतं, म्हणून मग मी इथं पण त्याच्यावरच ही लावून. हॅलो नमस्कार. अरे बापरे, कॅमेरा एवढा का हलतोय? हवा खूप सुटलेली आहे आमच्याकडे. तर आणि इकडे मी भरते गव्हाचं पीठ डब्यामध्ये. खूप दिवसांनी तुम्हाला हाय हॅलो करते ना, सॉरी, हे ज्वारीचं पीठ आहे, दळण करून आणलेलं आहे. आणि खूप दिवसांनी म्हटलं अशा प्रकारे तुमच्याशी मी बोलते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली, ड्रीम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपलं ड्रेस शिवायचं काम चालू होतं आणि माझा ड्रेस झालेला आहे पूर्ण कुर्ता शिवून, तर म्हटलं तुम्हाला तो दाखवून देऊ. मी तुम्हाला मला कटिंग दाखवायची होती मेनली, तर ती दाखवलेली आहे आणि गळ्याचा काही पार्ट, गळ्याची फिनिशिंग वगैरे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आजचा हा छोटासाच ब्लॉग असणार आहे. आज स्वरा पण स्कूलमधून घरी नाही येणार, घरी म्हणजे इकडे नाही, माझ्याकडे नाही येणार, आजी आजोबांकडे जाणार आहे. त्याच्यामुळे मला काही कामं आज म्हणजे स्वयंपाक वगैरेची जास्त नव्हती, सकाळीच झालेली आहेत. तर म्हटलं आज एक्स्ट्राची कामं करावी जी काही माझी पेंडिंग आहेत ती. आणि आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, so thank you very much सर्वांना. तशी मी पोस्ट टाकलीच होती, कम्युनिटी पोस्ट, पण म्हटलं व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगावं की पटापट आपले सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि 2000पेक्षा आता जास्त झालेले आहेत. तर त्यासाठी खरंच thank you very much. असेच मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा. मला जमेल तेवढं शक्य आहे तेवढे छान छान व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करते आणि जेवढं मला काही जमतंय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. सो येस, आपल्या चॅनलवर आईस्क्रीमसाठी सगळे वाट पाहत आहेत, काही जणी वाट पाहत आहेत आईस्क्रीम कधी करणार आहे, तर तेही मी घेणारच आहे. येईलच पुढच्या 1-2 दिवसात, त्याचाही व्हिडिओ आउट करते मी, माझं काम चालूच आहे. तर त्यासाठीही जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत राहते, जेवढ्या मला जमत आहेत तेवढ्या. ओके, सो सबस्क्राईब करा. आणि आता मी हे पीठ भरून घेते पटापट आणि तुम्हाला अरे अरे शेवटी सांडलंच, तुम्हाला मी ड्रेस दाखवते. ओके, सो माझं पीठ इकडे भरून झालेलं आहे, त्याला बंद करते पहिले. प्रचंड वारा सुटतो आमच्याकडे, हवा या महिन्यात भरपूर, संध्याकाळी पण दुपारी पण. आणि आणखी एक गोष्ट विचारायची होती मला की लाईव्ह घ्यायचं आहे. मी बरेच दिवस बरेच महिने झाले लाईव्ह घेतलेलं नाही आहे, सो तेही घ्यायचं आहे. तर कधी लाईव्ह येऊ तुम्ही सांगा. आजच येणार होते अचानक, बट म्हटलं नको, शनिवार कसं शनिवार रविवार बऱ्याच जणींच्या मिस्टरांनासुद्धा सुट्ट्या असतात, सो घरी म्हणजे असतात ना, त्याच्यामुळे म्हटलं आज नको घ्यायला, टाळलं. तर आपण सोमवारी वगैरे लाईव्ह घेऊया, दुपारच्या वेळेतच, असं एक 12:30 1च्या दरम्यान. तर तुम्ही ही टायमिंग सांगू शकता मला की किती वाजता लाईव्ह म्हणजे तुम्ही येऊ शकता, त्यानुसार मग मी येईल लाईव्ह. ओके, आणि लवकरच आईस्क्रीमचा सुद्धा व्हिडिओ मी करते, सो त्याच्यासाठीही स्टे ट्यून. आता दाखवते मी तुम्हाला ड्रेस. याला व्यवस्थित कुठे ठेवू ते समजतच नव्हतं, तर आता मी हँगरला अडकवलेलं आहे. सो असा आपला हा ड्रेस. ही पट्टी मी लावली नव्हती, गळापट्टी ती नंतर लावली, ती ऑलरेडी त्याला अटॅच होती बट मी काढून ठेवली होती. आणि अशा प्रकारे हा ड्रेस आहे माझा, घातल्यावर तो आणखी छानच दिसतो. आणि ही जी लेस आहे ना ती मी आणली नंतर रेडीमेड, याला मॅच करायला. एकदम याच कलरची आहे ती, आत्ता व्हिडिओमध्ये तरी वेगळी दिसते बट सेम याच कलरची आहे. आणि त्याला मॅचिंग करायला इकडे खाली अशी लेस होती, या प्रकारची तिथे होती, तर ती अजिबात त्याला सूट नव्हती होत, म्हणजे हाताचं वेगळं आणि ते दिसत होतं, म्हणून मग मी इथं पण त्याच्यावरच ही लावून दिली मस्तपैकी. आता याला हा जो कलर आहे ना त्याच्याशी ही मॅच आहे, खूप सुंदर वाटतं हे. तर अशा प्रकारे आपला ड्रेस झालेला आहे. हे कट्स वगैरे हे बघा, चौकोनी कट्स असे हे मस्तपैकी. आता मी जेव्हा वेअर करेल एखाद्या दिवशी तेव्हा तुम्हाला मी दाखवेल. आणि ही त्याचीच ओढणी आहे, अशीच ठेवून दाखवते मी आता, थांबा. ओढणी ओढणी ऐसी लुंगी में ये ओढणी. <laughs> अशा प्रकारे माझा ड्रेस रेडी होईल घातल्यावर, नंतर दाखवेल तुम्हाला, आत्ता नाही, आत्ता नाही. ओके, तर असं होतं माझं शिवणकाम झालेलं आहे. ते 2-3 दिवसात मी हळूहळू शिवते, जास्त असं घाईघाई नाही करत, एकदाच सगळं शिवायची. आणि त्यामध्ये व्हिडिओ जर काढायचे असेल तर मग आणखीनच वेळ जातो, सांगत बसायचं, ते सगळं गोष्टी मॅनेज करायच्या, प्रत्येक गोष्ट कॅप्चर झालीच पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मला थोडंसं मशीन पण रिपेअर करायची, थोडंसं त्याचा दोऱ्याचा प्रॉब्लेम येतो आहे, तर ते पण मी करणार आहे. तर आता चला, मिस्टर येत आहेत, आज आहे शनिवार, मला खिचडी बनवायची आहे. प्लॅन झाला तर कदाचित मी घरी पण जाऊ शकते दुपारून, असं आहे. तर चला आता बघूया पुढे. मी करते खिचडी आणि ते नक्की सांगा मला लाईव्हचं मी कधी येऊ की नको येऊ ते पण सांगा. <laughs> चलो ओके. सो आता ऑलमोस्ट झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळ काय चांगले 7:30 वाजलेले आहेत आणि मी करते, कोण येऊन पडले याच्यात, ओके पिशवीला काहीतरी लागलं होतं. मी करते इकडे आईस्क्रीमची तयारी. आईस्क्रीम नाही बनवते, कंडेन्स मिल्क बनवून ठेवते, कारण आपल्याला आईस्क्रीमसाठी लागणार आहे. तर कारण आता मी भरपूर प्रमाणात आईस्क्रीम बनवून ठेवणार आहे, तर त्यासाठी आपल्याला भरपूर कंडेन्स मिल्क लागणार आहे. आणि जर मार्केटमधून आणायला गेलं तर ते खूप महाग पडणार मला, तर त्यासाठी मग मी आपले घरच्या घरी बनवते. आता याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे ऑलरेडी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. And continue to my work. So आपलं कंडेन्स मिल्क रेडी आहे, अगदी परफेक्टली मार्केट स्टाईल. आणि आता हे आपण कोणत्याही स्वीट पदार्थामध्ये वापरू शकतो. तर आपण आईस्क्रीमसाठी हे रेडी केलेलं आहे. तर तुम्हाला भेटते मी आता डायरेक्टली आईस्क्रीम करताना, ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो चलो आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye, take care. खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्यांची पण. Bye bye.